नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज दिनांक 6 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी आलेल्या नागरिकांसाठी आरोग्य गुरुकुलच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये हाडांचे आरोग्य, पचनसंस्थेचे आरोग्य, वजन कमी करणे वाढवणे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, डायबिटीज, थायरॉइड, ब्लड प्रेशर, संधिवात, मायग्रेन आदी तपासण्या करून योग्य मार्गदर्शन विशेष आरोग्य सल्लागार ज्योती पतंगे व आरोग्य सल्लागार राहुल पतंगे व त्यांच्या टीमने केले. तसेच या शिबिरात शरीरातील एकूण चरबीचे प्रमाण, शरीराचे अन्न पचवण्याची क्षमता, शरीराचे फिटनेस, पोटावरील चरबी, शरीरातील स्नायूंची ताकद आदी संदर्भातील माहिती ज्योती पतंगे व राहुल पतंगे यांनी दिली. आज आयोजित करण्यात आलेल्या शिबिराचा लाभ शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून घेतला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण इथं हेल्थ चेकअप कॅम्प ठेवला आहे आरोग्य गुरुकुल तर्फे. बरेच नागरिकांचे त्यात आम्ही हेल्थ चेकअप कॅम्प, हेल्थ चेकअप करून दिला. त्याच्यामध्ये विजरल फॅट जे काय असतं, वजन कशामुळे वाढतं, ह्याच्याबद्दल मार्गदर्शन केलं. छान प्रतिसाद होता लोकांचा. तर जसं की आपण हाईटनुसार वजन किती पाहिजे, आपलं आयडियल वेट किती असायला हवं, जसं की विजरल फॅट जसं डोळ्याने आपल्याला दिसतं पण हृदयावर पण किती फॅट वाढलं ह्याची पण आपण तपासणी करून दिलेली आहे.
आज हेल्थ चेकअप केलं, फार चांगला प्रतिसाद मिळाला. फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही नागरिकांचं हेल्थ चेकअप केलं. तर इथं आम्ही हेल्थ चेकअपमध्ये लोकांच्या शरीराचे बॉडीचं स्कॅन करून त्यांच्या बॉडीवर फॅटचं पर्सेंट किती आहे आम्ही त्यांना सांगू शकतो. आणि हे सगळे जे शरीराची त्यांची अवस्था जी आहे आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणं या ज्या गोष्टी ज्या आहेत त्या आजकालच्या चुकीच्या खाण्याच्या पद्धतीमुळे लोकांचे आरोग्य समस्या सुरू झालेल्या आहेत, लोकांची रोगप्रतिकार क्षमता कमी झालेली आहे. तर खाण्यापिण्याच्या सवयी हा सगळ्यात मोठा, चुकीच्या सवयी हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. तर आम्ही लोकांच्या कशा चुकीच्या सवयी आहेत त्याची जाणीव करून देतो आणि सध्याचं लोकांच्या आरोग्यामध्ये काय काय आम्ही सुधारणा करू शकतो आणि कशा पद्धतीनं आम्ही शरीराला न्यूट्रिशन चा पुरवठा करून लोकांचं जे शरीर आहे ते रोगप्रतिकारक्षम करणं, शरीरामध्ये ऊर्जा वाढवणं आणि जे काही शरीरामध्ये रोग आहेत त्याच्याशी लढा देऊन लोकांचं शरीर कसं निरोगी करू शकतो याच्याविषयी आम्ही मार्गदर्शन करत असतो.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.